हॅलो, नमस्कार. परत एकदा तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, कारण भार्गव त्याच्या आजपासून ट्रेनिंग चालू करतो आहे. आता त्याला सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे 7-8 दिवसांसाठी तो ट्रेनिंगला चाललेला आहे. आज इकडे थोडंसं आभाळ आलेलं आहे, थंडी वगैरे काही नाही आहे, मस्त वातावरण आहे एकदम. आणि भार्गव आता रेडी झालेला आहे. मी, भार्गव, राजेश आणि मीरा त्याला ड्रॉप, मी, राजेश, मीरा आणि भार्गव त्याला ड्रॉप करायला जाणार आहेत. इकडे भार्गव, भार्गव बोल.
हॅलो, आता मी ट्रेनिंग कॅम्पिंगला जाणार आहे. तर North club.
कुठे आहे ते? North club म्हणून आहे. हां, तिकडे 8 दिवसांचा त्याचा कॅम्प आहे, तर त्याला रोज घरून आम्ही सोडणार आहेत. 3 वाजेपर्यंत त्याचा कॅम्प असेल आणि 3च्या नंतर भार्गव परत येणार आहे घरी. भार्गव इकडे भार्गवचा डबा पॅक केलेला आहे. भार्गवसाठी बनवलेले आहेत आज पराठे बटाट्याचे, त्याला खूप जास्त आवडतात. आणि ब्रेकफास्टला बनवलं होतं अवकॅडो सँडविच, जे की त्याने अजून खाल्लेलं नाही आहे. इकडे मीरा रेडी झालेली आहे दादूला ड्रॉप करायला. हो ना मीरू, कुठे चालली तू?
आपल्या
ऑफिसला चालली? दादासोबत चालली, दादासोबत. हां, बघू दे तुझे बूट्स, दाखव बूट्स, दाखव कसे आहेत, दाखव. वा, छान आहेत ग, उलटेच घातलेस तू. मीरा, तुझी पॅन्ट दाखव, पॅन्ट बघू. काय ग पॅन्टवरती काय लिहिलेलं आहे? कोण आहे ते पॅन्टवर? किटी. आणि इकडे थोडासा वेळ मिळालाय तोपर्यंत मीरा झोक्याचा आनंद घेते. मीरू.
Now take the exit. In a quarter of a mile, use the left lane and at the roundabout take the second exit onto M57 towards Southport. Now at the roundabout take the second exit onto M.
Bhargav, अरे हळूच हळूच हळूच, चल चल चल. काय जमा केलंयस मीरू तू? मीरूने इथे आल्या आल्या काय जमा केलं? हे ह्या झाडाला काय लागलेलं होतं. मीरू दाखव काय घेतलंयस तू पिल्लू, दाखव. खायचं नाही हा बाळा, ते खायचं नाही हा, खायचं नाही.
टेक केअर मित्र बनव आता.
बाय भार्गव. हो ना, खूप जण आहेत. ते पीच कशी रेडी करताय बघा ना.
जाऊन तिथे जाऊन बघून येऊ शकतो.
भार्गव गेलेला आहे आता क्रिकेटच्या कॅम्पला आणि तो एकदम 3:30 वाजता वगैरे, 3:30ला सुटेल तो तिथून. आणि फक्त आता घरामध्ये मी, मीरा आणि राजेश आहोत. राजेश त्यांच्या कामात बिझी आहेत, मी आणि मीरा सध्या फ्री आहोत. म्हणून मग काय करावं ठरवलं. माझ्याकडे चटणी कुठलीच नाही आहे सध्या घरामध्ये. सो मी आता काल जे मी जवस धुतलं वगैरे होतं ना, त्याची मी चटणी बनवते. ते मस्तपैकी असं वाळलं खडखडीत जवसाची चटणी बनवणार आहे, जी मराठवाड्यामध्ये खूप खाल्ली जाते आवडीने.
ती आता मी बनवते सध्या जवसाची चटणी। आता इथे मी सामान घेतलेलं आहे जवसाच्या चटणीसाठी। जवस घेतलाय, लसूण घेतलेलं आहे, लसूण एकदम घरचा आहे, गावरान मस्त वास येते लसणाचा। आणि जिरे घेतलेले आहेत, लाल तिखट घेतलेलं आहे, ते एवढं नाही लागणार आहे आपल्याला, लागेल तेवढं थोडंसं टाकायचं। आणि धनेपूड घेतलेली आहे। हे सगळं सगळं घरगुती सामान आहे एक्सेप्ट जिरे। आणि त्यात थोडंसं आपल्याला मीठ पण लागणार आहे, तर आपण थोडंसं याच्यामध्ये ना लागेल तसं मीठ ॲड करणार आहे। तर अगोदर मला आहे ना जवस मस्तपैकी भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट टाकायचे। हे जवस एकदम तडतड वाजूस तर असं हे करून घेतलंय, भाजून घेतलंय मस्तपैकी। त्यात थोडेसे मी जिरे पण टाकले, तेच ऑप्शनल, तुम्हाला वाटलं तर टाका, पण छान टेस्ट लागते। आणि हे आता थंड झाल्यावरती मी हे करून घेणार आहे, वाटून घेणार आहे मिक्सरमधून। त्याच्यामध्ये मी वाटताना टाकणार आहे लसणाच्या बिया, त्याच्यामध्ये मी वाटताना टाकणार आहे थोडं लसूण आणि नंतर टाकणार आहे लाल तिखट, थोडेसे धनेपूड आणि मीठ। ही एकदम 15 मिनिटात तयार झालेली, 15 ते 20 मिनिटात तयार झालेली जवसाची चटणी आणि एकदम टेस्टी पण आहे, खूप छान वास येतो याचा, जे जवस भाजलेला आहे ना खूप मस्त खमंग वास सुटलेला आहे घरामध्ये। स्पेशली ही भाकरीसोबत मस्तपैकी खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा।
आज तुझा समर कॅम्प होता ना क्रिकेट, काय काय शिकवलं सांग बरं, कसं होतं?
बॅटिंग, बॉलिंग,
अजून
बस.
बॅटिंग बॉलिंग. तुझं 1 to 1 session झालं?
हो.
कसं होतं तुझं 1 to 1 session?
चांगलं. नेट्स हा.
हा शिकवणार आहे का रे तुमच्यात?
मी आता मिक्सी लावलेलंच होता, चटणी बनवत होते, तर म्हटलं की चला ताक बनवूयात, कारण खूप जास्त ऊन पडलेलं आहे इकडे, कडक मस्त ऊन पडलेलं आहे आणि राजेश बाहेर काम करत बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी ताक। Everything will be on video.
ये मग. हाय.
ऑफिसचं काम नाही, आराम चाललेला आहे.
काम चाललंय ऑफिसचं काय?
उशी बिशी घेऊन। ज्यूस नाही येतो, ज्यूस नाहीये। <laughs> इकडे बघतच नाही माझ्याकडे बिलकुल।
ते बघ ना, तिथं कोण नाही, व्हिडिओ कॉल नाही येतो।